तो ये एक महाराष्ट्र सरकार ने एक प्रस्ताव भेजा था भारत सरकार को. अभी वो भारत सरकार ने प्रस्ताव जो है world bank को भेजा है कि एक प्रोजेक्ट बनाना है. तो ये प्रोजेक्ट को हम actually Maharashtra resilience development project बोलते हैं. तो इसमें कई चीज़ें हैं, जिसमें एक चीज़ जो है ये आपने जो उल्लेख किया वो है. तो पूरे कृष्णा बेसिन में किस तरीके से वाटर यूटिलाइजेशन को इम्प्रूव करें, जिससे इकोनॉमिक बेनिफिट को बढ़ा सकते हैं, जिससे हम फ्लड के क्वेश्चन को एड्रेस कर सकते हैं, जिससे हम ड्राउट के क्वेश्चन को एड्रेस कर सकते हैं. तो इस तरीके का एक कॉम्प्रिहेंसिव प्रोजेक्ट हम में क्या क्या कर सकते हैं वो हम लोग अब देख रहे हैं कि उसमें कौन से कौन से एक्टिविटीज़ जो हैं करनी चाहिए. तो उसके बारे में अभी हम लोग महाराष्ट्र सरकार से और महाराष्ट्र सरकार के जो भी एजेंसीज हैं, वाटर रिसोर्सेज डिपार्टमेंट, उनसे बात कर रहे हैं.
ये कितने नंबर का प्रोजेक्ट है? सर, आप प्रोजेक्ट का मुआयना कर रहे हैं, क्या कुछ कमियां नजर आ रही है?
देखिए, अभी प्रोजेक्ट तो अभी है नहीं, हम तो प्रोजेक्ट अभी प्रिपेयर कर रहे हैं. तो इसमें इस समय ये बोलना कि प्रोजेक्ट में क्या कमी है, ऐसा कोई मतलब प्रोजेक्ट अभी प्रिपेयर हो रहा है. तो ये देखना है कि ये प्रोजेक्ट में जो इन्वेस्टमेंट कंपोनेंट आए वो उसका जो भी इकोनॉमिक बेनिफिट है वो मैक्सिमाइज हो, और जो भी उसमें अगर कोई एनवायरनमेंट या सोशल इम्पैक्ट्स होते हैं तो वो मिनिमम नेगेटिव इम्पैक्ट्स हो, और अगर कोई नेगेटिव इम्पैक्ट है तो उसको कैसे मिटिगेट करना है उसको एड्रेस करें.
world bank से जो अ, कर्जे की मांग है प्रोजेक्ट के लिए, ये पूरी हो जाएगी?
भारत सरकार ने ये प्रस्ताव world bank को भेज दिया है कि world bank को ये फंडिंग प्रोवाइड करनी है, तो अब उसके ऊपर आगे काम हो रहा है.
हो जाए.
इसके पहले ऐसा कोई प्रोजेक्ट हो चुका है क्या?
world bank और भारत सरकार और महाराष्ट्र सरकार के बीच में बहुत सारे प्रोजेक्ट्स हो चुके हैं. तो पानी को लेकर, कृषि को लेकर, रोड्स के ऊपर, डिज़ास्टर मैनेजमेंट के ऊपर, कई सब्जेक्ट्स के ऊपर प्रोजेक्ट हो चुके हैं.
पानी को लेकर?
कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या माध्यमातून आपण तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी आपल्या या भागाला बीड आणि धाराशिवला मिळावं असं साधारण अभिप्रेत केलेलं आहे. त्यातला पहिल्या फेजचं, पहिल्या टप्प्याचं सात टी एम सीचं काम चालू आहे आणि आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे आत्ताच्या या वर्षाच्या जून जुलैमध्ये या घाटणे बॅरेजमधनं पाणी आपण उचलून याच वर्षी धाराशिवपर्यंत, तुळजापूरपर्यंत नेणार आहोत. आता ह्याच्या पलीकडचा विषय जो आहे सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाण्याचा, ते पाणी कुठनं येणार, कसं येणार, ह्याच्यातला एक भाग म्हणजे जे जुनं आपलं कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प होता तो त्यातला एक भाग आहे. आणि आता आपल्या सरकारने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असतानाच या बाबतीतला विचार केलेला होता आणि आता प्रवीण परदेशी साहेब आणि इतरांनी मिळून आपला कोल्हापूर आणि सांगलीमध्ये जर दोन तीन वर्षाला जो पूर येतो ते पुराचं पाणी दुसरीकडे न्यायचं, जेणेकरून पुराने जे नुकसान होतं ते कमीत कमी होईल, असा त्यांनी एक जो विचार केला होता. त्यातला एक महत्त्वाचा भाग असा आहे की ते पाणी आपल्या भागात आणायचं.
मराठवाड्याकडे आणायचं आणि world bank ला विनंती केलेली होती कोल्हापूर सांगलीच्या बाबतीमध्ये, तिथे होत असलेल्या प्रकल्पाला अभ्यास करा, मदत करा, आणि त्याला त्यांनी मंजुरी दिलेली आहे. त्याच्यातलाच पुढचा भाग म्हणून हे पाणी जे पुराचं आहे ते आपल्याकडे आणण्याचं नियोजन आता चाललं आहे आणि आता आपण world bank ला हीच विनंती करतोय की या प्रकल्पाचा अभ्यास करा. त्यांनी त्यांना कसं आहे, जागतिक स्तरावरती वेगवेगळे त्यांनी कामं केलेली आहेत, वेगवेगळे बारकाईने अभ्यास केलेले आहेत, तर त्या अनुषंगाने आपल्याला काही चांगल्या सूचना त्यांच्याकडनं मिळतील, डी पी आर त्यांच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा आहे. आणि स्वाभाविक दुसरी गोष्ट बँक आहे, ती बँकेकडनं आपल्याला फंडिंग मिळावं, जसं त्यांनी कोल्हापूर, सांगली किंवा इतर ठिकाणी केलेलं आहे, देशात केलेलं आहे, आपल्या राज्यातही केलं आहे, तसं world bank ने आपल्याला तांत्रिकदृष्ट्या टेक्निकल देखील मदत करावी आणि पैशाच्या बाबतीमध्ये फंडिंग करावं अशी साधारण अपेक्षा आहे.
दादा
आता मी कंप्लीट करतो. आता त्यांनी जी पाहणी केली त्याच्यामध्ये ते सकारात्मक वाटतात आपल्याला, ते अभ्यास करणार आहेत.
बिलकुल सकारात्मक.
उद्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे बैठक होणार आहे, हे सगळेजण तिथे बसून अजून डिटेलमध्ये चर्चा करतील आणि ते पुराचं पाणी आपल्याकडे आणण्याच्या अनुषंगाने नियोजन करतील.
दादा डॉक्टर साहेबांच्या काळामध्ये ही चारशे कोटीचा प्रोजेक्ट आता पंधराशे कोटीवरती गेला आहे.
पंधराशे नाही हो, खूप जास्त गेलं.
हा, जास्त आहे ना?
हां,
हा, मग एवढी रक्कम आता राज्य सरकार ही पूर्णपणे व्यवस्थित पार पाडेल का ही प्रोजेक्ट सगळा?
देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब ह्यांनी सगळ्यांनी असा जो भाग आहे जिथे दुष्काळी परिस्थिती आहे त्याला मदत करण्याचा ठोस भूमिकाच घेतली आहे. आणि आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर पहिल्या दुसऱ्या कॅबिनेटलाच अगदी सुप्रमा मंजूर करून या प्रकल्पाला गती दिली. म्हणजे नुसतं बोलण्याचे विषय नाही तर कृतीमधनं काम गेल्या वर्षी सुरू झालेलं आपण बघितलं आणि मी म्हटल्यासारखं काम अतिशय चांगल्या गतीने चालू आहे आणि या वर्षाच्या पावसाळ्यातच पाणी आपण इथनं उचलणार आहोत. त्यामुळे सरकार पूर्ण मदत करेल, निधीच्या बाबतीमध्ये अडचण येऊ देणार नाही याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.